नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. मित्रांनो, काही दिवसाआधी जे आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत पुणे विभागांतर्गत अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, ज्यामध्ये 179 जागा होत्या मित्रांनो. तर यासाठी जे आहे बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे आहे ऑनलाईन अर्जसुद्धा सादर केलेले होते. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, त्यांनी जे आहे या भरतीला मुदतवाढ दिलेली आहे आणि आता नव्याने जी तारीख आहे ती आहे 30 जुलै ते 10 ऑगस्ट 2024 या दरम्यान तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. तसेच याआधी जर तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर केला असेल तर मित्रांनो, लिंकमध्ये जे आहे थोडे चेंजेस झालेले आहेत, त्यामुळे एकदा जे काही नवीन लिंक आहे त्यावरती जाऊनसुद्धा तुम्ही एकदा चेक करून घ्या की तुम्ही अप्लाय केलेलं आहे की नाही, किंवा जे काही आहे ते चेंज वगैरे तर नाही झालं ना. जर समजा तुम्ही याआधी अप्लाय केलं असेल आणि नवीन लिंक ज्या आलेल्या आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर जर समजा ऑलरेडी अप्लाइड असं दाखवलं तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा नव्याने अर्ज करायची गरज राहणार नाही. परंतु जर समजा तुम्ही ऑनलाईन अर्ज केला नसेल आणि नव्याने अर्ज करत असाल तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. त्यासोबतच तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यामध्ये मित्रांनो जे आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जेव्हा तुम्ही अर्ज सादर कराल तर ते अर्ज जे आहे तुम्हाला विभाग नियंत्रक राज्य परिवहन पुणे यांच्या ठिकाणी जे आहे सादर करायचे आहे. विहित नमुन्यातील अर्ज जो आहे तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये मिळून जाईल. यामध्ये जे आहे अर्जाचं शुल्कच त्यांनी खाली सांगितलेलं आहे की जे आहे खुल्या प्रवर्गासाठी 590 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी 295 रुपये इतकं शुल्क राहणार आहे. MSRTC fund account Pune या नावाने जो आहे तुम्हाला डिमांड ड्राफ्ट भरायचा आहे. जर तुम्ही याआधी अप्लाय केलं असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा डिमांड ड्राफ्ट भरायची गरज नाही. परंतु जर समजा तुम्ही नव्याने अर्ज करत असाल आणि मागील जे काही भरती होती त्यामध्ये अर्ज करू शकले नसाल तर तुम्हाला जे आहे यामध्ये डिमांड ड्राफ्ट भरणे गरजेचं राहणार आहे. तर यामध्ये जे आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने जे काही कागदपत्र आहे, जे काही ऑफलाईन विहित नमुन्यातील अर्ज आहे तो तुम्हाला कार्यालयामध्ये मिळेल आणि जे काही ज्याची तारीख आहे ऑफलाईनसाठीची वेगळी तारीख आहे आणि ऑनलाईनची वेगळी तारीख आहे. तर यामध्ये ऑनलाईन तारीख जी आहे ही 10 ऑगस्ट आहे शेवटची आणि ऑफलाईनसाठी 10 ऑगस्टपासून 20 ऑगस्ट 2024पर्यंत संबंधित कार्यालयामध्ये जे आहे तुमचे अर्ज स्वीकारले जातील.
यामध्ये जे आहे ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर जे आहे ऑनलाईन अर्जाची जी काही प्रत आहे ती तुम्हाला संबंधित कार्यालयामध्ये सादर करणे गरजेचं राहणार आहे. त्यासोबतच डिमांड ड्राफ्टसुद्धा अर्ज सोबत सादर करणे गरजेचं राहील. जर समजा तुम्ही ऑनलाईन अर्ज केला असेल आणि ऑफलाईन सादर केलं नसेल तर ऑफलाईनसुद्धा तुम्हाला सादर करायचं आहे. तर अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला खाली मी डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. आणि याआधी अप्लाय केलं असेल तर एकदा लिंकवरती जाऊन तुम्ही चेकआउट करून घ्या की नव्याने अर्ज करायची गरज आहे की नाही, कारण माझ्याकडे ID नाही आहे, त्यामुळे मी नक्की सांगू शकत नाही की तुम्हाला पुन्हा एकदा अर्ज करायचा की नाही. फक्त जे काही लिंक आहे त्याचा एकदा तुम्ही चेक करून घ्या. जर लिंकवरती जाऊन जर ऑलरेडी अप्लाइड लिहून आलं तर तुम्हाला करायची गरज राहणार नाही. तर अशा प्रकारे ही माहिती होती. हे शुद्धीपत्रक जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनला लिंक देत आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच याआधी या भरतीसाठीचा जो काही मी व्हिडिओ टाकला आहे जर तो बघायचा असेल तर त्याची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनला मी देत आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुमचे जे काही डाऊट्स असतील ते सुद्धा क्लिअर होऊन जातील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.